नाही म्हणजे असं तुम्ही वेगळं काहीतरी विचार करण्याची आवश्यकता नाही त्याला राजकीय वळण देण्याची आवश्यकता नाही आणि आमच्याकडून प्रताप जाधव इकडे होते त्यांनी ते अटेंड केली मीटिंग एनडीए मजबूत आहे एनडीए एका विचाराने एकत्र आलेला पक्ष आहे एका कुठल्या स्वार्थ भावनेने एकत्र आलेले एनडीए मजबूत त्यामुळे एनडीए एका विचाराने एकत्र आलेला पक्ष आहे स्वार्थ भावने एकत्र आलेल्या सगळ्या आहे त्यामुळे स्वार्थ भावने एनडीए मोदीजींच्या नेतृत्वाखाली अधिक मजबूत होत चाललाय मजबूतीने काम करेल या देशाच्या विकासामध्ये आम्ही पुढे जाऊ

मला खासदार सरकार पूर्णपणे जाऊन गांभीर्याने परिवाराची पाहते आणि कायदा कायद्यासंदर्भात राखण्याचं झालेली घटना अतिशय दुर्दैवी आमच्या परिवारातलीच घटना आहे कुठल्याही दुर्घटनेच कारण या घटनेचं सरकारने गांभीर्याने झालेली घटना दुर्दैवी आहे आणि परंतु त्याचं कारण त्याही पेक्षा दुर्दैवी होऊ शकतं आणि म्हणून यामध्ये याचा आजारी पेक्षा असू दे अशा अशा प्रकारे आपण पाहिलं पाहिजे लागली पाहिजे आता मुख्यमंत्री आणि या ठिकाणी सरकार म्हणून सामूहिक जबाब आणि कायदा सुव्यवस्था राखण्याचा गुन्हेगारांना अशा प्रकारे नरादम आहे कुठल्याही घटनेचं करून दुर्दैवी असताय परंतु राजकारण जशास तसं उत्तर दिलं जाईल आणि त्यांचा बंदोबस्त जशा तसं तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा बोलताय तुमच्या पक्षाचे जे आमदार आहेत अंबरनाथचे बालाजी किनीकर त्यांच्या हत्येचा कट रचल्याची देखील त्या बाबतीमध्ये त्या बाबतीमध्ये पोलीस कसून चौकशी करतायत आणि ही देखील अतिशय गंभीर घटना आहे आणि त्याच्याकडे देखील आम्ही गांभीर्याने पाहतोय मी स्वतः देखील त्यामध्ये दे लक्ष घातलेलं आहे आणि विभाग देखील त्यामध्ये काम दे करतोय अशा प्रकारच्या घटना होऊ नयेत यासाठी पूर्णपणे सरकारला जात आहे बीडला जात आहे दोन तारखेला मोर्चा निघत आहे खरं म्हणजे बीडची घटना देखील अतिशय दुःखद आहे अतिशय दुर्दैवी आहे कारण एक ज्या पद्धतीने तो निर्गुण हत्या झालेली आहे ती त्याला कधीही माफ माफ म्हण मा, ती घटना आहे त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी स्वतः नेहमीच देखील परिषदेमध्ये या बाबतीमध्ये सांगितलेलं आहे की गुन्हेगार किती मोठा असला कुणाच्याही जवळचा असला आणि त्याचे कुठेही लागेबांधे असले तरी सुद्धा कायद्यासमोर व गुन्हेगार सारखे आहेत त्यामुळे हे महायुतीचं सरकार कुणाचंही मुलायजा ठेवणार नाही कुणालाही पाठीशी घालणार नाही आणि योग्य वेळेत तुम्हाला त्याची प्रचिती आहे मी आपल्याला अगोदरही म्हणालो होतो की अडीच वर्षाच्या महायुतीच्या सरकारने केलेल्या कामाची पोचपावती महाराष्ट्रातली जनता देईल आणि तशी पोचपावती महाराष्ट्रातल्या जनतेने दिली एक दैदीप्यमान असा विजय महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला दिला आणि महायुतीचं सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आम्ही पुन्हा एकदा स्थापन केलं अडीच वर्षामध्ये आम्ही रखडलेले प्रकल्प आणि कल्याणकारी योजना लोकाभिमुख सरकार काय असतं हे दाखवलं आणि त्या कामाला लोकांनी मान्यता दिली आणि मला याचाही या आनंद आहे की आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांनी महाराष्ट्रामध्ये निवडणुकीमध्ये देखील किंबहुना राज्यामध्ये जे अनेक प्रकल्प त्याचं लोकार्पण झालं भूमिपूजनं झाली त्यालाही वेळ दिला आणि एकंदरीत हे डबल इंजिन सरकार ज्या पद्धतीने काम करत होतं अनेक योजनांमध्ये सह, केंद्राचा स सहकार्य केंद्राचं होतं सहयोग होता आणि त्यामुळे आम्ही अडीच वर्षात खूप काम करू शकलो मला याचं समाधान आहे की अडीच वर्षात कमी कालावधीमध्ये खूप मोठ्या कालावधीचं काम या ठिकाणी केलं आणि त्याची पोचपावती आम्हाला मिळाली आणि म्हणून सदिच्छा भेट आदरणीय मोदी साहेबांची घेतली मोदी साहेबांनी देखील सांगितलं महाराष्ट्राच्या विकासामध्ये कुठेही काही कमी पडणार नाही केंद्र सरकार आणि आम्ही सर्वजण गेल्या अडीच वर्षात जसं तुमच्या पाठीशी उभे होतो तसे यापुढे देखील आम्ही पाठीशी आहोत टीम आमची तीच आहे देवेंद्रजी आता मुख्यमंत्री आहे मी उपमुख्यमंत्री आहे तेव्हा ते उपमुख्यमंत्री होते आणि मॅच नवीन आहे नवीन इनिंग सुरू झालेली आहे आणि या याच्यामध्ये मला काय मिळालं आम्हाला काय मिळालं यापेक्षा राज्याला काय देणार आम्ही राज्याचा सर्वांगीण विकास कसा करणार यासाठी आम्ही काम कर कार्यरत राहणार आहोत आणि त्यासाठी केंद्राचं पाठबळ जे आवश्यक आहे ते देण्याचं देण्याचा विश्वास आणि खात्री आज आम्हाला केंद्रीय नेतृत्वाने दिले याचा आनंद आहे पुढे भविष्यात देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली आम्ही टीम म्हणून या ठिकाणी राज्याला पुढं नेऊ आणि राज्याला लोकाभिमुख करू आणि जी कामं आमची अडीच वर्षामध्ये आम्ही करू शकलो नाही त्याची पूर्तता करू आणि पूर्णपणे या राज्याचा सर्वांगीण विकास कसा होईल याचा एक रोडमॅप तयार करून हे राज्य एक नंबरला आहे ते एक नंबरला कसं राहील आणि देश जो आहे आपल्या देशाचं नाव जसं आदरणीय प्रधानमंत्री मोदयांनी जगभरात केलेलं आहे आणि त्यांचंही जे काही विजन आहे की देशाला काय देणार देशवासियांना काय देणार देशातल्या दे प्रत्येक सेक्टरला काय देणार यासाठी आणि देशाचा विकास कसं करणार आणि पाय ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी हा गोल जो आहे हा अचीव करण्याचं जे त्यांनी मन स्वप्न पाहिलेलं आहे त्यामध्ये एक ट्रिलियन डॉलरपेक्षा जास्तीचा गोल महाराष्ट्र अचीव करेल अशा प्रकारची परिस्थिती आहे कारण महाराष्ट्र एक प्रगत राज्य आहे आणि या महाराष्ट्रामध्ये पोटेन्शियल आहे खूप मोठ्या प्रमाणावर पोटेन्शियल आणि त्याचा वापर या महाराष्ट्राच्या विकासासाठी करू लोकांच्या कल्याणासाठी करू आणि म्हणूनच केंद्र सरकार आणि या सर्व नेत्यांची अनेक आणखी केंद्रातले अनेक के नेते आहेत त्यांची सविस्तरपणे भेट आम्ही घेऊ आता पुन्हा एकदा आम्ही मी असेन देवेंद्रजी असतील अजितदादा असेल आम्ही तिघंही पुन्हा प्रधानमंत्री महोदयांची राज्याच्या विकासाबद्दल भेट घेऊ uh, ने वन नेशन वन इलेक्शनवर काँग्रेसचा अनेक विरोधी पक्षांचा विरोध आहे या खरं म्हणजे वन नेशन वन इलेक्शन ही आता आपल्या देशाची गरज आहे खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या निवडणुका लोकसभेच्या निवडणुका नंतर लोक विधानसभेच्या निवडणुका आता लोकसभेची आचारसंहिता झाली मग विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याला आचारसंहिता लागली त्याच्यानंतर लोकल बॉडीजचे इलेक्शन महापालिका नगरपालिका जिल्हा परिषद हे कायम हा इलेक्शन मोडमध्येच आपण राहतो आणि या इलेक्शन मोडमुळे आचारसंहितेमध्ये डेव्हलपमेंट जे आहे विकास जो आहे तो थांबतो ही वस्तुस्थिती आहे पूर्ण मशिनरी काम करते ब मोठ्या प्रमाणावर देशाचा या पब्लिकचा पैसा खर्च होतो आणि या सगळ्या याच्यामधून आपण प्रत्येक वेळेला प्रत्येक निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये या लोकांना जे आपण विकासाची कामं आहेत ती आपल्याला थांबवावी लागतात आणि म्हणून यासाठी देशाच्या प्रगतीसाठी हा जो विचार मोदीजींनी मांडलेला आहे याच्यामध्ये देशाचं प्रगती आणि देशाचं हित आहे देशाचा विकास आहे आणि म्हणून या सम वन नेशन मनी याची प्रगती मोठ्या प्रमाणावर होईल विकास मोठ्या प्रमाणावर होईल आणि जे काही आपण निवडणुकीच्या या सर्व प्रत्येक निवडणुकीला वेगवेगळ्या प्रकारे खर्च करतो सरकारी म, म मशिनरी वापरतो सरकारी खर्च जो होतो आणि इतर पक्षांचा होतो त्याच्याबद्दल काय बोलत बैठक झालेली आहे यामध्ये सविस्तर बैठक सविस्तर चर्चा सकारात्मक चर्चाली आणि राणी आणि प्रफुल्ल पटेल यांनी सांगितलेलं आहे आणि त्यामुळे असं काही नाही की ते मिटिंगला आले नाही म्हणजे असं तुम्ही वेगळं काहीतरी विचार करण्याची आवश्यकता नाही त्याला राजकीय वळण देण्याची आवश्यकता नाही आणि आमच्याकडून प्रताप जाधव इकडे होते त्यांनी ते अटेंड केली मिटिंग एन डी ए मजबूत आहे एन डी एका विचाराने एकत्र आलेला पक्ष आहे एका कुठल्या स्वार्थ भावनेने एकत्र आलेली इंडिया अलायन्स नाही आहे त्यामुळे एन डी ए हा जो घटक आमचा जो पक्ष आहे एन डी ए एकत्र सगळ्या विकासाच्या माध्यमातून आम्ही एकत्र आलो आहे एका विचाराने आम्ही एकत्र आलेलो आहे त्यामुळे नक्कीच या ठिकाणी एन डी ए मोदीजींच्या नेतृत्वाखाली अधिक मजबूत होत चालला आहे मजबूतीने काम करेल या देशाच्या विकासामध्ये आम्ही पुढे जाऊ कल्याणच्या चक्कीनाका परिसरामध्ये एक मोठी एक घटना घडलेली आहे बारा वर्षाच्या मुलीवरती अत्याचार करून तिचा मर्डर करण्यात आलेला खरंतर क्राईम महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या टीका तुमच्या सरकारवरती होतात तसे समोर घटना आले तुमच्या पक्षाचे आमदार आहेत बालाजी कल्याणकर त्यांना त्यांच्या या अपहरणाचा प्रयत्नाचा कट रचला गेला अशी माहिती समोर आलेली आहे राज्यामध्ये कायदा यामध्ये झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे दुःखद आहे माणुसकीला काळीमा फासणारी आहे आणि कालच मला वाटतं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे जाऊन त्या पीडित परिवाराची भेट घेऊन आलेत आणि त्यांना दिलासा दिलेला आहे झालेली घटना अतिशय दुर्दैवी आमच्या परिवारातलीच घटना आहे असं समजून आम्ही त्या घटनेचं सरकारने गांभीर्याने घेतलेली आहे आणि यामध्ये जो दोषी आहे आरोपी याचा कठोर शासन झालं पाहिजे फास्ट्रॅकला केस घेऊन या ठिकाणी फाशीची शिक्षा लागली पाहिजे यासाठी सरकार पूर्णपणे गांभीर्याने या ठिकाणी या घटनेकडे पाहते आणि कायदा सुव्यवस्था राखण्याचं जबाबदारी सरकारची आहे आणि यामध्ये दे देखील कुठल्याही दुर्घटनेचं राजकारण करून हे झालेली घटना दुर्दैवी आहे परंतु त्याचं राजकारण करणं त्याहीपेक्षा दुर्दैवी होऊ शकतं आणि म्हणून यामध्ये सत्ताधारी पक्ष असू दे विरोधी पक्ष असू दे या अशा प्रकारच्या घटनांकडे गांभीर्याने आपण पाहिलं पाहिजे आणि आता मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत आणि नक्की यामध्ये सरकार म्हणून आमची सामूहिक जबाबदारी आहे अशा प्रकारच्या ज्या गुन्हेगारांना अशा प्रकारचे जे काही नरादम आहेत यांना आणि माणुसकीला काळीमा फासणारे जी दुर्दैवी घटना करतायत त्यांना जशाच तसं उत्तर दिलं जाईल आणि त्यांचा बंदोबस्त जशा सुव्यवस्थेचं बोलताय तुमच्या पक्षाचे जे आमदार आहेत अंबरनाथचे बालाजी किनीकर त्यांच्या हत्येचा कट रचल्याची देखील त्या बाबतीमध्ये त्या बाबतीमध्ये पोलीस कसून चौकशी करतायत आणि ही देखील अतिशय गंभीर घटना आहे आणि त्याच्याकडे देखील आम्ही गांभीर्याने पाहतोय मी स्वतः देखील त्यामध्ये लक्ष घातलेलं आहे आणि गृह विभाग देखील त्यामध्ये काम करतोय अशा प्रकारच्या घटना होऊ नयेत यासाठी पूर्णपणे सरकार बीडला जात आहे दोन तारखेला डिसेंबरला मोर्चा निघत आहे खरं म्हणजे बीडची घटना देखील अतिशय दुःखद आहे अतिशय दुर्दैवी आहे कारण एक ज्या पद्धतीने तो निर्गुण हत्या झालेली आहे ती त्याला कधीही माफ माफ ती घटना आहे त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी स्वतः देखील परिषदेमध्ये या बाबतीमध्ये सांगितलेलं आहे की गुन्हेगार कितीही मोठा असला कुणाच्याही जवळचा असला आणि त्याचे कुठेही लागेबांधे असले तरी सुद्धा कायद्यासमोर सर्व गुन्हेगार सारखे आहेत त्यामुळे हे महायुतीचं सरकार कुणाचंही मुलाईजा ठेवणार नाही कुणालाही पाठीशी घालणार नाही आणि योग्य वेळेत तुम्हाला त्याची प्रचिती आहे मी आपल्याला अगोदरही म्हणालो होतो की अडीच वर्षाच्या महायुतीच्या सरकारने केलेल्या कामाची पोचपावती महाराष्ट्रातली जनता देईल आणि तशी पोचपावती महाराष्ट्रातल्या जनतेने दिली एक दैदीप्यमान असा विजय महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला दिला आणि महायुतीचं सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आम्ही पुन्हा एकदा स्थापन केलं अडीच वर्षामध्ये आम्ही रखडलेले प्रकल्प आणि कल्याणकारी योजना लोकाभिमुख सरकार काय असतं हे दाखवलं आणि त्या कामाला लोकांनी मान्यता दिली आणि मला याचाही या आनंद आहे की आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांनी महाराष्ट्रामध्ये निवडणुकीमध्ये देखील किंबहुना राज्यामध्ये जे अनेक प्रकल्प त्याचं लोकार्पण झालं भूमिपूजनं झाली त्यालाही वेळ दिला आणि एकंदरीत हे डबल इंजिन सरकार ज्या पद्धतीने काम करत होतं अनेक योजनांमध्ये केंद्राचा सह सहकार्य केंद्राचं होतं सहयोग होता आणि त्यामुळे आम्ही अडीच वर्षात खूप काम करू शकलो मला याचं समाधान आहे की अडीच वर्षात कमी कालावधीमध्ये खूप मोठ्या कालावधीचं काम या ठिकाणी केलं आणि त्याची पोचपावती आम्हाला मिळाली आणि म्हणून सदिच्छा भेट आदरणीय मोदी साहेबांची घेतली मोदी साहेबांनी देखील सांगितलं महाराष्ट्राच्या विकासामध्ये कुठंही काही कमी पडणार नाही केंद्र सरकार आणि आम्ही सर्वजण गेल्या अडीच वर्षात जसं तुमच्या पाठीशी उभे होतो तसे यापुढे देखील आम्ही पाठीशी आहोत टीम आमची तीच आहे देवेंद्रजी आता मुख्यमंत्री आहे मी उपमुख्यमंत्री आहे तेव्हा ते, ते उपमुख्यमंत्री होते आणि मॅच नवीन आहे नवीन इनिंग सुरू झालेली आहे आणि या याच्यामध्ये मला काय मिळालं आम्हाला काय मिळालं यापेक्षा राज्याला काय देणार आम्ही राज्याचा सर्वांगीण विकास कसा करणार यासाठी आम्ही काम कर कार्यरत राहणार आहोत आणि त्यासाठी केंद्राचं पाठबळ जे आवश्यक आहे ते, ते देण्याचं देण्याचा विश्वास आणि खात्री आज आम्हाला केंद्रीय नेतृत्वाने दिले याचा आनंद आहे पुढे भविष्यात देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली आम्ही टीम म्हणून या ठिकाणी राज्याला पुढं नेऊ आणि राज्याला लोकाभिमुख करू आणि जी कामं आमची अडीच वर्षामध्ये आम्ही करू शकलो नाही त्याची पूर्तता करू आणि पूर्णपणे या राज्याचा सर्वांगीण विकास कसा होईल याचा एक रोडमॅप तयार करून हे राज्य एक नंबरला आहे ते एक नंबरला कसं राहील आणि देश जो आहे आपल्या देशाचं नाव जसं आदरणीय प्रधानमंत्री मोदयांनी जगभरात केलेलं आहे आणि त्यांचंही जे काही विजन आहे की देशाला काय देणार देशवासियांना काय देणार देशातल्या प्रत्येक सेक्टरला काय देणार यासाठी आणि देशाचा विकास कसं करणार आणि पाय ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी हा गोल जो आहे हा अचीव करण्याचं जे त्यांनी मन स्वप्न पाहिलेलं आहे त्यामध्ये एक ट्रिलियन डॉलरपेक्षा जास्तीचा गोल महाराष्ट्र अचीव करेल अशा प्रकारची परिस्थिती आहे कारण महाराष्ट्र एक प्रगत राज्य आहे आणि या महाराष्ट्रामध्ये पोटेन्शियल आहे खूप मोठ्या प्रमाणावर पोटेन्शियल आहे आणि त्याचा वापर या महाराष्ट्राच्या विकासासाठी करू लोकांच्या कल्याणासाठी करू आणि म्हणूनच केंद्र सरकार आणि या सर्व नेत्यांची अनेक आणखी केंद्रातले अनेक नेते आहेत त्यांची सविस्तरपणे भेट आम्ही घेऊ आता पुन्हा एकदा आम्ही मी असेन देवेंद्रजी असतील अजितदादा असेल आम्ही तिघही पुन्हा प्रधानमंत्री मोदयांची राज्याच्या विकासाबद्दल भेट घेऊ वन नेशन वन इलेक्शनवर काँग्रेसचा अनेक विरोधी पक्षांचा विरोध आहे या खरं म्हणजे वन नेशन वन इलेक्शन ही आता आपल्या देशाची गरज आहे खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या निवडणुका लोकसभेच्या निवडणुका नंतर विधानसभेच्या निवडणुका तर लोकसभेची आचारसंहिता झाली मग विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याला आचारसंहिता लागली त्याच्यानंतर लोकल बॉडीजचे इलेक्शन महापालिका नगरपालिका जिल्हा परिषद हे कायम हा इलेक्शन मोडमध्येच आपण राहतो आणि या इलेक्शन मोडमुळे आचारसंहितेमध्ये डेव्हलपमेंट जे आहे विकास जो आहे तो थांबतो ही वस्तुस्थिती आहे पूर्ण मशिनरी काम करते ब मोठ्या प्रमाणावर देशाचा या पब्लिकचा पैसा खर्च होतो आणि या सगळ्या ह्याच्यामधून आपण प्रत्येक वेळेला प्रत्येक निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये या लोकांना जे आपण विकासाची कामं आहेत ती आपल्याला थांबवावी लागतात आणि म्हणून यासाठी देशाच्या प्रगतीसाठी हा जो विचार मोदीजींनी मांडलेला आहे याच्यामध्ये देशाचं प्रगती आणि देशाचं हित आहे देशाचा विकास आहे आणि म्हणून या सम वन नेशन वन इलेक्शनमुळे देशाची प्रगती मोठ्या प्रमाणावर होईल विकास मोठ्या प्रमाणावर होईल आणि जे काही आपण निवडणुकीच्या या सर्व प्रत्येक निवडणुकीला वेगवेगळ्या प्रकारे खर्च करतो सरकारी म, म मशिनरी वापरतो सरकारी खर्च जो होतो आणि इतर पक्षांचा होतो त्याच्याबद्दल काय बोलत बैठक झालेली आहे नेमकं काय कोणते नाही यामध्ये सविस्तर बैठक सविस्तर चर्चा सकारात्मक चर्चा झाली आणि राज्याच्या हिताचीच चर्चा झाली राज्याच्या विकासाचीच चर्चा झाली मोदीजी देखील खुश होते कि ये वड़ा मुठा ने ने ये की एवढं मोठं मॅन्डेट जनतेने दिलं कामावर म्हणजे महायुतीने केलेलं काम याचीच पोचपावती दिली त्यामुळे ते आनंदी कालची अनुपस्थिती दिसली एनडीएच्या बैठकीमध्ये त्यांचा कोणी प्रतिनिधी हजर नव्हता महाराष्ट्रात ते तुमचे सहकारी आहेत एनडीए म्हणून तर याकडे कसं पाहत ये